आज मंत्र्यांची शपतविधी होण्यापूर्वी लागु शेतकऱ्यांच्या रकमेत भरघोस वाढ. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून आर बी आय अतिरिक्त तारणमुक्त कृषी कर्ज रकमेच्या मर्यादेमध्ये वाढ. कर्ज रकमेची मर्यादा एक लाख साठ हजार रुपयावरून दोन लाखापर्यंत वाढवलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. तर कृषी क्षेत्राला आर्थिक आधार देण्यासाठी आणि लागवडीवरचा खर्च कमी करण्याच्या उद्देशाने भारतीय रिझर्व्ह बँकेने अतिरिक्त तारणमुक्त कर्ज रकमेच्या मर्यादेत वाढ करण्याची महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. तसेच शेतीशी संलग्न अन्य कामासाठीही कर्ज उपलब्ध करून देणार असल्याचं आर बी आयनं जाहीर केलं आहे. सध्याची प्रत्येक शेतकऱ्यांसाठीची एक लाख साठ हजार रुपयाची कर्ज मर्यादा वाढवून दोन लाख रुपये करण्यात आलेली आहे. वाढती महागाई आणि शेतकऱ्यांचा लागवडीवरील वाढता खर्च याचा विचार करून हा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांना शेतीच्या कामकाजासाठी आणि शेतीचा विकास करण्यासाठी पुरेशी संसाधने उपलब्ध व्हावीत या उद्देशाने त्यांना कोणतेही अतिरिक्त तारण न ठेवता जास्तीची आर्थिक मदत पुरवणे हा या निर्णयामागचा हेतू आहे. देशभरातल्या बँकांसाठी एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अंमलात येणाऱ्या या निर्णयाच्या अंमलबजावणी संदर्भात दिलेल्या सूचना या पुढीलप्रमाणे आहेत. कृषी कर्ज, शेतीपूरक कामकाजासाठी लागणारे कर्ज यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला कोणत्याही अधिकच्या तारणाशिवाय आणि स्वयं योगदानाशिवाय दोन लाख रुपयापर्यंत कर्ज देण्यात यावे. शेतकऱ्यांना वेळेत आर्थिक मदत मिळावी म्हणून या सुधारित मार्गदर्शक सूचनांची त्वरेने अंमलबजावणी करावी. बँकांनी या सुधारित कर्ज मर्यादेबाबतच्या निर्णयाची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी आणि शेतकरी तसेच शेतीशी संलग्न क्षेत्रातील संबंधितांमध्ये जनजागृती करावे असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं आहे. आता या निर्णयामुळे कर्जाची उपलब्धता वाढेल. विशेषतः छोट्या शेतकऱ्यांसाठी याची संख्या शहाऐंशी टक्क्यांपेक्षा अधिक आहे. या निर्णयामुळे कर्जावरील खर्च कमी होईल व कोणत्याही जास्तीच्या तारणाची गरज राहणार नाही. या निर्णयाअंतर्गत कर्ज वितरण सुरू झाल्यानंतर किसान क्रेडिट कार्ड म्हणजे के सी सी कर्ज घेणाऱ्यांच्या संख्येत वाढ होऊन शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या कामामधील गुंतवणूक वाढवता येईल आणि त्यांचे राहणीमान सुधारेल अशी अपेक्षा आहे. चार टक्के व्याजदराने तीन लाख रुपयापर्यंत कर्ज देणारी सुधारित व्याज सवलत योजना आणि या धोरणाच्या संयुक्त अंमलबजावणीमुळे आर्थिक समावेशाचे दृढीकरण होईल, कृषी क्षेत्राला पाठिंबा मिळेल आणि कृषी आधारित अर्थव्यवस्थेला बळ मिळेल. तसेच याद्वारे सरकारचे दीर्घकाळापासूनचे उद्दिष्ट असलेले शाश्वत शेतीचे स्वप्न साकारण्यात मदत होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील आणि देशभरातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.